प्रेमाचं एक अतिशय अजब प्रकरण समोर आलंय. इथं एक महिला पोलीस ठाण्यात पोहोचली. ती पोलिसांना म्हणाले की, साहेब, माझी मदत करा. माझ्या लहान बहिणीला माझा पती आणि माझ्या आईला माझ्या सासऱ्यानं पळवून नेलंय. आता तुम्हीच सांगा मी कुठं जाऊ? महिलेची तक्रार ऐकून पोलीसही हैराण झाले. पीडितेच्या तक्रारीवरून त्यांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. मात्र महिलेच्या पतीशी बोलणं झालं तेव्हा धक्कादायक खुलासा समोर आला. हे प्रकरण बिहारच्या मुझफ्फरपूरमधील आहे. हे प्रकरण सकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. इथं राहणाऱ्या सुधा कुमारी नावाच्या महिलेनं 9 जून रोजी पोलिसांना सांगितले की, मी फरीदपूर गावची रहिवासी आहे. 2021 रोजी माझं लग्न छोटू नावाच्या तरुणाशी झालं होतं. तो भगवानपूरचा रहिवासी आहे. लग्नानंतर मी आणि छोटू सुखात राहत होतो. आम्हाला एक मुलगी आहे जिचं नाव आम्ही मिष्टी असं ठेवलं. ती फक्त 1 वर्षाची आहे. दरम्यान माझ्या अल्पवयीन बहिणीशी छोटूचं फोनवर बोलणं सुरू झालं. या संवादाचं प्रेमात कधी रूपांतर झालं ते कळलंच नाही. गेल्या काही दिवसांपासून माझ्या पतीचं माझ्याशी असलेलं वागणंही बदललंय. ते माझ्यावर सर्व प्रकारचे आरोप करू लागले आणि माझ्यापासून दूर राहण्याची कारणं शोधू लागला. सुधानं सांगितलं की 3 जून रोजी छोटू आणि माझी लहान बहीण घरातून पळून गेले. दोघेही मुझफ्फरपूर स्टेशनवर लग्न करून दिल्लीला गेले. सुधाच्या म्हणण्यानुसार यानंतर ती तिच्या माहेरी आली आणि संपूर्ण घटना तिची आई फुलकुमारी वय वर्ष 25 यांना 45 यांना सांगितली. 5 जून रोजी मी तुझ्या सासरच्या घरी जाऊन याबाबत बोलते असं फुलकुमारीनं तिला सांगितलं. सुधा म्हणाली की आईनं तिच्या सासरी जाताना तिला सोबत घेतलं नाही. नंतर ती आईची वाट पाहत राहिली, पण आईही परत आली नाही. पीडितेने सांगितले की काही दिवसांनी मला समजलं की माझी आई माझा सासरा बिराजी भगतसह फरार झाली आहे. दोघेही दिल्लीत राहतात. आता ना आई माझा फोन उचलते ना कुणी माझ्याशी बोलतं. सर, कृपया मला मदत करा असं ती म्हणाली.